नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत.
जतची बाजारपेठ दिवाळी सणासाठी फुलली. कपड्यांची खरेदी, किराणा मालासाठी अलोट गर्दी, मेवा मिठाई, फटाक्यांचे स्टॉल, फळाफुलांच्या विक्रेत्यांनी मांडलेली दुकाने आणि आकाश कंदिलाचे आकर्षक झगमगणे होय, हीच खरी दिवाळी. लक्ष्मीपूजनासाठी आलेली झेंडूची फुले आणि त्यांची विक्री हे सारे पाहायला मिळते जतच्या बाजारपेठेत. तर पाहूयात एक फळ आणि फुल विक्रेते श्री बाळासाहेब पाटील बनाळीकर काय म्हणतात ते.
हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी बाळासाहेब पाटील, जत बनाळे, फ्रूट विक्रेता. स- सर्व भावी भाविक भक्तांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळीला फळे, फुले, इतर सजावटीचे सामान सगळेच फुल जोरात विक्रेते आहे. त्या- त्यानंतर अ, सर्व भाविक भक्तांनी सगळ्या फळांची विक्री चालू मोठ्या प्रमाणात आहे. दिवाळीला मिठाई, लाडू, चिवडा, करंजा हे सगळं व्यवस्थितरित्या मिठाईंची दुकाने, स्टॉल व्यवस्थित चालू आहेत. सजावटीचे सामान चालू आहेत. लक्ष्मी पूजाच्या निमित्तानं भरपूर फळांची विक्रीची विक्री जोरात चालू आहे. परत अ, त्याच्यानंतर स्टॉल सजावटीसाठी लागणारे अ, सजावटी सामान, स्टेशनरी दुकान, परत अ, भांड्यांची दुकाने, अ, परत सोने चांदी दुकाने सर्वच प्रमाणात विक्री चांगल्या चांगल्या प्रमाणात चालू आहे.
यावर्षी दिवाळी चांगला जोमात आहे.
या वर्षी दिवाळी दोन हजार पंचवीस ची चांगली जोरात जोरात चालू चालू आहे.
धन्यवाद, नमस्कार.
Thank you, धन्यवाद.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.